नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. दत्त जयंती हा दिवस दत्तभक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो, चैतन्यमय उत्सव मानला जातो. दत्तात्रेयांचा जन्म हा अनुसूया माता आणि अत्री ऋषी यांच्या घरी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी झाला. दत्त महाराज हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या एका रूपात त्रिमूर्ती म्हणून प्रकट झाले. ते स्वरूप म्हणजेच दत्तात्रेय होय. त्यामुळेच दत्त हे ब्रह्मज्ञानाचे मूळ, तपश्चर्येचे स्वरूप आणि गुरुतत्वाचे रूप त्रिमूर्तींचा संयुक्त अवतार मानले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी केलेली सेवा त्रिगुणित फल देते. ब्रह्मा, विष्णू, महेश यांची एकाच दिवशी कृपा मिळते. हा दिवस अतिशय मंगल असून केलेली पूजा, जप, पारायण, अन्नदान हे अत्यंत प्रभावी मानले जाते. त्रिमूर्तींचे तेज प्रकट झाल्यामुळे दत्त महाराजांना गुरूंचा गुरु मानतात. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे. आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत दत्त जयंतीच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात, तसेच कोणत्या चुका टाळाव्यात आणि दत्त जयंतीला सेवा केल्यास त्याचे कोणते फळ मिळते याची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पिवळे वस्त्र धारण करा आणि दत्त महाराजांच्या समोर दीप दिवा लावून फुले अर्पण करा आणि दत्त महाराजांचा जप करा. ओम श्री गुरु दत्तात्रेयाय नमः हा जप तुम्ही एकशे आठ वेळा म्हणा. दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्र पारायण करा. दत्त दत्त जयंतीच्या अगोदरपासूनच तीन दिवसीय, सात दिवसीय किंवा एकवीस दिवसाचे गुरुचरित्र पारायण करा. परंतु गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील बारावा अध्याय, तेरावा अध्याय किंवा पन्नासावा अध्याय वाचा. तसेच तुम्ही गुरुचरित्र दत्त जयंतीच्या दिवशी एक दिवसीय गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी दत्त महाराजांची आरती म्हणा. अन्नदान करा. एखाद्या गरजूंना, गुरु किंवा ब्राह्मण यांना भोजन द्या, फळे द्या. ही सेवा दत्त महाराजांना अत्यंत प्रिय आहे. दत्त जयंतीच्या दिवशी गोसेवा अवश्य करा. म्हणजे गाईला गूळ द्या, पाणी किंवा गवत, चारा खाऊ घाला. संध्याकाळी पाच किंवा अकरे दिव अकरा दिवा लावा. दत्त बावनी म्हणा. दत्त बावनी म्हणणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच दत्त महाराजांना नैवेद्य अर्पण करा. यामध्ये खीर, लाडू, गूळ, दूध यापैकी कोणताही नैवेद्य चढवू शकता. दत्त जयंती दिवशी उपवास ठेवला ठेवतात, परंतु तुम्हाला जर उपवास करणे शक्य नसेल तर सात्विक अन्न खा. या दिवशी मांसाहार टाळा, दारू पिणे टाळा.
तसेच दत्त मंदिरामध्ये स्वच्छता करा, तेथील कचरा काढा. ही सेवा दत्त महाराजांसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. त्याबरोबरच तुम्ही एखाद्या दत्त मंदिरामध्ये प्रसाद वाटप करा. यामध्ये तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ वाटप करू शकता. घरामध्ये वाद भांडण टाळा आणि स्वच्छ आणि सात्विक राहा. या दिवशी तुम्हाला जेवढी सेवा करणे शक्य होईल तेवढी जास्त करा. यामुळे नोकरी व्यवसायात प्रगती होते, घरातील कलह दूर होतात, तणाव दूर होतात आणि आर्थिक स्थैर्य लाभते, संतानप्राप्ती होते. जर तुमचे विवाह अडत असतील, कोणते ना कोणते अडथळे येत असतील विवाहामध्ये, तर ते देखील दूर होतात. या सेवेमुळे सर्व काही मिळेल. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला जितकी सेवा शक्य होईल तितकी करा. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या NITY BHAKTI या चॅनलला सबस्क्राईब करा.